आता चाललो आम्ही चाललोय परांड्याला आणि आता जाताना काहीतरी असा रस्ता लागलेला आहे.
पाडचाला आम्हाला
व्हिडिओ पाहिजे,
व्हिडिओ चालू आहे.
आता तरी आणि नवरा बायको आम्ही दोघं चाललेला आहे परांड्याला.
त्या व्हिडिओच्या नादात आम्ही पडायचो पाण्यात.
जंगलातून रस्ता आहे, दोन्ही जंगलातून रस्ता आहे, जपून जावं लागतंय. जंगल आहे, पाणी रस्त्यावर पडायला पाणी नसलं आणि जरा जरा
चलो.
काय रस्त्यात का काय सतत रस्ता दिसतोय.
आपण येऊ परत जंगलात पाच चार वाजता. आपण तिकडून आलो का नाही चार पाच वाजता आपण जाऊ जंगलात ना फिरून जाऊ.
केलं ना होय,
हा बंदुकी ह्याच्यातनं चालत होती पहिल्या काळात. तोफाच आहे ती. नाही तसं.
लय मोठा आहे हे. अशा पंचेचाळीस टॉप आहेत त्या, लक्षात घ्या.
असू दे.
आई दरवाजा लय पहिल्या काळातला.
कुठं काढून टाकलाय. हे पहिल्यापासून आहे दरवाजा, पहिला काळातला दरवाजा आहे.
तिकडे नको जाऊ मम्मी.
घर नाही ते घर घर नाही.
कधी बंद पाण्याची सुद्धा व्यवस्था.
ती कवा आलीच नाही, पण ती गेली आता.
तो पाहिजे हे आहे ना
हा
झोपायचं.
ते घे की आधी.
चल की.
आग हिकडं चल की आधी बामणाच्या.
नाही बघा हे. ह्याच्यात आज आता पण ही पडले.
हा या हिर आहे.
विहीर आहे पहिल्या काळात, शिवाजी महाराजांच्या काळात. दिसायची असं पडची वडची ते.
बाटल्या सुटल्या बाटल्या. वर आहे.
हो, असे दरवाजा इथं.
ओके. भिजलं नाही म्हणून हे टाक.
वरनं पण तेच आहे.
सरळ सरळ.
बंदूक एक आहे इथं. इकडं काय नाही.
हे
अरे बड्डे हे काय म्हणून
गावात.
गावात आलं. चल मग.
ए, चल.
अयो धर असं डोळे फुटते. बघा इथे,
हे शत्रूसाठी ठेवलेलं होतं. आता हे वर सुद्धा जायला येतं बरं का, पण आता नको आपण जाऊ. बस आम्ही ते फिरून चल. हा देऊळ आहे हो, मशीद आहे या.
चला की अगं मला काय अरे कर की.
सध्या ही किल्ल्यात अनेक पडझड झालेली आहे आणि असं काहीतरी आहे भावानं. हे नजर ठेवण्यासाठी बघा समोरचं बॅकग्राऊंड बघा, साईडनं सगळी नदी आहे. किल्ला पूर्ण पाण्याचा जंजिरा किल्ल्यासारखा. आणि असं काहीतरी
तो तडातड उडवायच्या वरती तो पण खाली बंदुकी असते ते भाऊ. किती काय किती असलं कप्पाय त्याला त्याला का नाही
ए थांब तिकडं
अयो दाखवलेलं ना.
असं पूर्ण परांडा किल्ला दिसतो बघा.
वर पण शनिवार ना खाली बस
ठीक आहे, रस्ता होता की ठीक आहे, ठीक आहे वर.
गाडी पण
नाही नाही, इथं आपण आलेलो. ठीक आहे, ती तोप आहे.
नाही हो, नाही तिथं रस्ता नाही उपली का आहे बरं रस्ता, पण उतरायचं पलीकडे कसं?
ठीक आहे, तिकडे पलीकडे तोप आहे की,
चला बरं जाऊ, तुम्ही म्हणतो तर आहे.
तोप आहे.
चला जा जाऊ त्या रोटेशनला जाऊ. तुम्ही बसा तिथं, बसा निवांत. अर्धा तास थांबा तिथं, अर्धा तास तुम्हाला न्यायला येतो.
इथनं जाय. ठीक आहे, रस्ता आहे, इथनं आला ना, इथनंच माघारी फिरला इथनं.
हम्म
मग ही काय इथनं रस्ता आहे.
त्याला तर वाटच नाही बघा. हे वातीच सोय केली तोप आहे बारकी.
तोपच आहे, तोपच आहे
हा बारकी तोप आहे.
दगडाची आहे.
हम्म हाय
एवढी तूप दिसली इथून, एवढी तूप दिसली.
हा
वाट असते.
थोडंसं गाव आज इकडचे
आबा.
कदाचित महादेवाचं मंदिर असावं.
माझं वाटतंय.
महादेवाचं नाव.
तिला धरून गायला तिथं दिसतंय.
हे पुन्हा पडलं पडलं झाली जरा.
आणि चांगलं होतं पहिलं की काय खालनं जात होती माणसं.
तेच इथं कुठं काहीतरी औषध असणार आहे बरं घर बिरं.
हा हा धर होय.
हां, हे नजर ठेवायला हे होतं बघा, लक्षात घ्या. हे डोळ्या इथनं बघा, समोरची कोंडी पण दिसते, एवढं बारीक लक्ष ठेवत.
देवळे ती मोठीच बघायची आपल्या.
कुठली?
हाय की. बरं उलट उलट नव सव्वा पाहिजे.
मला
हे कुंड आहे त्या बघा, कसं आहे त्या नजर,
हो का, हे बंदुकी ठेवायचं हे असलं ही.
हा ही काय होती?
आता इथून बारक्या बारक्या खिडकी आहेत ना, ते बंदुकी ठेवायचं.
कसं आहे बघा, बारीक लक्ष हा केंद्रित करायचं.
ही कशाचं तर आहे का ना?
तेच बारीक लक्ष.
हा
बारीक लक्ष येते. असं तीन चार माणसं असतील. हो का, ह्याच्या पण म्हणत होती. हो का, दिसतंय हो का? कशी आहे?
लोकांनी इथं वेळा नावाची लव लव कोणी लव काढलंय, कोणी काय पण टाकलंय रू ए बी सी.
सुपे आताशी का अर्धा भाग झालाय, अर्धा भाग तिकडं आहे.
हम्म
नाही अर्धा. हम्म, झाला पण ना.
भले मोठी टोप आहे आणि साईडनं सगळं हे बघा, जसं जिंजरा केला आहे तसं टाईपमध्ये हे बांधकाम केलेलं आहे. कसे राहिलं असते टोप, मला वाटतं हे एक वीज प्रकारे आहे. थोडंसं विहिरीचं टॅक्चर दाखवतो थोडंसं. हा एक प्रकारचा वाडा किंवा विहीर असं असं वाटतंय, बघू शकता. हे प्रत्येक नजर ठेवायला हे समोर बघा, प्रत्येक नजर.
इथून लावायचं, इथून इकडे लावायची.
वाघाचं चिन्ह आहे, मगरीचं चिन्ह आहे, मगरीचं.
हम्म.
त्या काळी हे ह्याला लोखंडीशी सगळ्यात मोठी तोफ असं मानलं म्हण म्हणली जाते. आणि ही तोफ हत्तीच्या साहाय्याने उचलून रशीकशीने किंवा चेनीनं हे असे उचलले जाते. आणि सध्या आपण बघू शकता की मी सध्या असं तर चक्क हात दुखतो, अशी मोठी चेन आहे, त्यावेळेस कसं उचललं असं सैनिकांनी, अशी मोठी तोफ आहे भावांनो. किल्ल्यात सध्या ज मला पावसाळा सीझन असल्यामुळे पूर्ण जंगल जंगल झाडे वाढलेले आहेत. मी येतो पूर्ण असं भली मोठी ती विहीर पाहायला मिळते बरं का. समोरची ती विहीर आहे बघ बरं, विहीर आहे. सध्या हा मंदिराला कुलूप लावलेला आहे. हे भली मोठी विहीर आहे, तुम्ही बघू शकता. सध्या पाणी साचलेलं आहे भावांनो. साईडनं सगळ्या देवळ्या आहेत त्या आणि शेवाळ सुद्धा चाललेला आहे. मला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं कसं आहे ते प्रोसेस. आणि हे कुंड प्रकार आहे, कसं आहे थोडंसं मला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
त्या किल्ला करत असताना राहिलेली जागा आहे आणि ह्याला जायला सुद्धा जागा आहे भावना. मी प्रवास करतो म्हणजे तुम्ही करू नका असं काहीतरी आहे. ते पक्का आहे बघा, काय माहिती विहीर पका ह्याचं शेवा चालू आहे. ह्या खाली मला वाटते अजून का काहीतरी असेल, म्हणजे विहीर खोल भरपूर असेल. हे बघू शकता इथं शेजारीच हे आहे गडावरती. हर हर महादेव, जय श्रीराम मित्रांनो. तर गडावरील सगळ्यात मोठी विहीर ते आपण पाहायला आलोय. आणि हे विहीर तुम्ही बघता देवळ्या भरपूर आहे. हे असं बघू आणि शेवाळ आणि पाऊस पडल्यामुळे काय काही देवाच्या झाकलेल्या आहेत त्या. आणि हे आधी प्रकारची रचना बघू शकता, पा त्यावेळेसची कशी बनवली त्यांनी आपण पुन्हा हे पाहू शकता. यात प्रवेश करताना आपण एकट्याला इथनं वर चढण्याची जागा आहे, पण आपण नाही शोक चढणार वर चढायला असं काहीतरी आहे भावना. इथनं खाली बघा, हे एक देवळीच आहे. तर माझा पण काय विहिरी पकडले तर त्याच्यात शेवाळ आणि पावसामुळे पाणी. तर बोला हर हर महादेव, जय शिवराय मित्रांनो. चला गोळ्या गोळ
गोळ आहे तो गोळ.
ही गोळा येते
हां तोफांचा गोळ
का नाही? शेषनागाचं पण मंदिर आहे. तिथली जुना आहे ती शेषनागाची.
भरपूर आहे बरोबर. अशा अनेक आहेत आणि तोफा पण भरपूर आहेत आणि आणि नकटी बंद आहे.
हे मंदिर.
असं एक
त्याच्यावर चढता
आणि हे हे इकडं आलं तर बरं. हे आता काय टोपा टोपा चार पाच टोपा लई टोपा शहरात. आता फिरव कॅमेरा.
असं बरोबर बरोबर. होय, इथं असं चढायचं.